नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नवीन ऑफर, नवीन स्टॉक, काय ऑफर टाकलेली आहे आज?
आता अशी ऑफर आहे महालक्ष्मी साडी डेपो पुणे फुरसुंगीमध्ये अशी ऑफर आहे आणि नवीन ऑफर आहे. ॲक्च्युली तुम्ही ऑर्गन्झा साडी बघितला असाल मार्केटला सहाशे सातशे रुपयाच्या रेंजमध्ये बघितला असाल. महालक्ष्मी साडी डेपोमध्ये फक्त तुम्हाला एकशे एकोणसाठ रुपयामध्ये भेटणार तुम्हाला.
ओर्गेंजा सिल्क एकशे एकोणसाठ रुपये.
हो, ऑर्गन्झा साडी आणि हँडवर्कमध्ये भेटणार तुम्हाला एकशे एकोणसाठ रुपयामध्ये. हे बघा, अशा प्रकारची साडी आहे. हे बघा, ऑर्गन्झा पूर्ण हँडवर्कमध्ये आहे. ह्याच्यात तुम्हाला कलर्स पण पाहायला भेटणार आहे. बघा, अशा प्रकारचा तुम्हाला कलर डिझाईन तुम्हाला भरपूर पाहायला भेटणार आहे. फक्त एकशे एकोणसाठ रुपयामध्ये भेटणार आहे तुम्हाला.
फक्त एकशे एकोणसाठ रुपये.
हो, तुम्हाला ॲक्च्युली तुम्हाला मानापानाला द्यायचं असेल तर तुम्ही आता पण तुम्ही दीडशे ते दोनशे रुपयाच्या रेंजमध्ये तुम्ही प्रिंटेड साडी दिली असते किंवा कॉटन साडी दिली असणार आहे. आता तुम्ही ऑर्गन्झा साडी द्या, असं वाटणार की तुम्ही पाचशे ते सहाशे रुपये साडी दिली. अशा प्रकारची साडी आहे फक्त एकशे एकोणसाठ रुपयामध्ये.
पण आयऱ्यासाठी वगैरे देण्या घेण्यासाठी पण छान आहे. गोटापट्टी बॉर्डर आहे, ह्यात कलर्स आहेत.
हे बघा, अशा प्रकारची त्याला.
नवीन व्हरायटी आलेली आहे. अशाच नवीन व्हरायटी पाहण्यासाठी जरूर महालक्ष्मी साडी डेपो फुरसुंगी या ब्रँचला भेट द्या. धन्यवाद.